हॅलो, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय सगळ्यांना. Welcome आहे सर घोडेस्वार ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आज एक आगळी वेगळी पैज आहे, सासू वर्सेस सून. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा, खूप छान वाटेल. आणि नक्की शेअर करा, कमेंट करा सगळ्यांनी. आणि नक्की व्हिडिओ ही तयारी बघा, ही तयारी चालू आहे ॲक्च्युली.
खूप घाम गाळत आहोत आम्ही.
ह्यांची अशा प्रकारे तयारी चालू आहे, तर नक्की तुम्ही
छान तयारी चालू आहे.
ऑल the best आहे आम्हाला.
ह्या दोघी सासू वर्सेस सून.
सुनबाई आलेल्या आहेत.
तर आज शर्यत होणार आहे सासू वर्सेस सून दोघींची. आणि कोण किती
नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा. धन्यवाद. आता बघूया पुढे, तोपर्यंत
आमच्या सासूबाई.
सुनबाई.
आणि मी आहे त्यांची सुनबाई. तर आम्हाला कोण आमच्या दोघींपैकी कोण जिंकेल त्यांना आमच्या सासऱ्यांनी दिलेलं आहे सेलिब्रेशन. तर आम्हाला ऑल the best बोला आणि आम्हाला
ओके, तुमच्या दोघींना माझ्याकडून दोघींना ऑल the best. आणि नक्की कोण पैसे जिंकता बघूया. हे सेलिब्रेशनचं पाकिट कुणाकडे जात आहे ते अगोदर बघूया. हे सुनबाईने तर अगोदरच खेचून घेतलं म्हटल्यावर सुनबाई विनरच आहेत वाटतं. पण ठीक आहे, इकडे पण जरा जोरच चालू आहे, खेचा खेची चालू आहे. तर नक्की आता कोण हे सेलिब्रेशनचं पाकिट कोण नक्की जिंकणार आहे ते नक्की बघा.
जिंकलं तर जास्त खुशी होईल मला, काही प्रॉब्लेम नाही. सुनबाई जिंकले तर मोठी गोष्ट आहे, छान आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी नाही जिंकले तरी.
येस, नक्की बघूया, नक्की बघा. आणि ही सगळी अशा प्रकारे तयारी झालेली आहे.
छान तयारी.
तर टोटल 20-20 पुऱ्या घेतलेल्या आहेत सगळ्यांनी. हा मसाला वगैरे घेतलेला आहे, हे पाणी घेतलेलं आहे, इथे पण 20 पुऱ्या आहेत आणि हा मसाला टोटल गोड पाणी वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि हे सेलिब्रेशनचं पाकिट आता पण माझ्याकडे द्या तोपर्यंत, नंतर मग बघूया. हे सेलिब्रेशनचं पाकिट तोपर्यंत मी माझ्याजवळ ठेवतोय आणि नंतर बघूया कोण विनर होत आहे. बोल आता.
नक्की पूर्ण व्हिडिओ बघा सगळ्यांनी आणि कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. नक्की बघा पूर्ण व्हिडिओ.
सासू वर्सेस सून.
सेलिब्रेशनचं पॅकेट कुणाला उलट धरलं ते सगळं धरा अगोदर. सेलिब्रेशनचं पाकिट कुणाला भेटतं तर नक्की बघ. अरे माझा हात बघ.
नाही, सुनबाई.
हा बघ,
सासूबाई.
सुनबाई.
बापरे, आता दोघांमध्ये चढाओढ भरपूर आहे, तर नक्की बघा व्हिडिओ. कोण
आणि हे सेलिब्रेशन आमच्याच घरात येणार आहे आणि आम्ही दोघे अर्धा अर्धा करून खाऊ, काही प्रॉब्लेम नाही.
नो चिटिंग. आणि आपण स्टार्ट करूया व्हिडिओ हा इथूनच.
हो, नक्की
तर तोपर्यंत ते माझ्याकडे द्या, कोण जिंकेल मी त्यांना नक्की मी देणार आहे.
टेस्टी टेस्टी
तोपर्यंत मी पण माझ्याजवळ ठेवतो हे पॅकेट. आणि बघा, हे अशा प्रकारे तर सगळ्यांची तयारी झाली आहे. पाण्याचा पण ग्लास घेतलेला आहे आणि टोटल अशी तयारी आहे. तर आता काउंटडाऊन चालू करूया. चला, सुरू करताय.
One, two, three, start, go. Come on, come on Pragya. Yes, आज फोडायला टाइम लागतोय, पण आता थोडा फोडून हे करायचंय. बापरे, एक तर ज्योतीने घेतली. कमॉन प्रज्ञा, अरे पटापट पटापट, कमॉन कमॉन. बापरे, सासूबाई तर लय पटापट पटापट चालू आहे बा त्यांचं, काहीच खरं नाही. सुनबाई स्लो झाल्यात. तुम्ही चेहरे पाहू शकता, चेहरे बघा तुम्ही, चेहरे कसे सगळे असे फुगलेले दिसत आहेत. <laughs> दोन्ही दोन्ही गाला फुगलेले दिसत आहेत दोघींचे पण. <laughs> नक्की नक्की व्हिडिओ पहा तुम्ही.
काकू, आई, आई, आई.
Yes Pragya, come on, come on, come on, come on.
आई, आई.
तर नक्की पहा कसा व्हिडिओ होतोय तो, नक्की आहे बघा. Yes.
Mummy.
Yes, come on. यांचे तोंड खरंच बघण्यासारखे आहे. दोघांच्या तोंडात भरपूर घास कोंबलेले आहेत. <laughs> आमच्या सुनबाई थोड्या नर्वस झाल्यासारख्या वाटतायत, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा तुमच्या ज्योतिताई, आणि बघा इकडे बघा आमच्या सुनबाई बघा, खूप मजा घेऊन खातायत ऍक्च्युली. पण खरं तर पटापट खायला पाहिजे, भरून ठेवायला पाहिजे होत्या, पण ठीक आहे, चला काय हरकत नाहीये. पण तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे चालू आहेत. हा पुऱ्या पण थोड्या थोड्या संपत आल्यात. इथे कमीच राहिले मला वाटतं, 4 आणि 4 8 9 पुऱ्या राहिल्या आहेत. आणि इथे पण 9च पुऱ्या राहिलेल्या आहेत, पाहू शकता. मसाला पण थोडा राहत आलाय. खूप टफ कॉम्पिटिशन चालू आहे खरंच. दोघींच्या पण 9-9 राहिलेल्या आहेत. आता बघूया शेवटी बाजी कोण मारतंय, कोण शेवटी बाजीगर होतंय. तर नक्की व्हिडिओ नक्की पूर्ण पहा तुम्ही. Come on Pragya, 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 Pragya. Yes, come on, come on, come on. अरे रे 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 रे, बघा तुम्ही चेहरे पाहू शकता. इकडे फुल जोर जोरात चालू आहे. आता राहिलेले आहेत पुऱ्या 5, इथे राहिलेल्या आहेत पुऱ्या 7, 3 3 6 7 पुऱ्या राहिलेल्या आहेत. कमान प्रज्ञा, कमॉन. आमच्या सुनबाई खूप हळू चालू आहे. सासूबाई बाजी मारतायत वाटत. कमान, पटापट पटापट का पटापट.
नक्की नक्की व्हिडिओ पहा तुम्ही सगळ्यांनी, नक्की शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नक्की. बघा, ज्योती पण मस्त फास्ट चालू आहे. आता मला वाटतं ज्योतीच्या दोनच राहिल्यात वाटतं, तुम्ही पाहू शकता तीन राहिल्यात. कमॉन कमॉन, इकडे प्रज्ञाच्या पण चार राहिलेल्या आहेत. आता खूप टफ कॉम्पिटिशन आहे, फक्त थोडंसं बाकी राहिलेलं आहे. आणि खरंच यांचे चेहरे एकदम घामाने भिजलेले आहेत, खूप मेहनत करतायत बिचारे, काय विचारायची सोयच नाहीये. पण हे आमच्या सुनबाईचे तर दोन्ही हात चालू आहेत, एक तोंडाकडे हात चाललाय, एक खाली पुरे पण फोडतायत. खूप फास्ट काम चालू आहे. आणि ज्योतीचे पण पाहू शकता तुम्ही,
एक राहिला.
आता तर एकच राहिली, दोन राहिल्या, दोन. Come on come on come on Pragya, come on. अरे रे रे, थकल्या सगळ्या, थकल्या बिचाऱ्या, थकल्या दोन्ही पण.
काकूंना एक्सपिरियन्स आलाय पहिला पहिल्या जसं.
मम्मी मम्मी
चला पटापट उरका, चला.
आई आई बोल, आई बोल, आई बोल, आई आई.
कोण कोण जिंकणार आहे सेलिब्रेशन? माग
मम्मी मम्मी
इकडे माघार किती राहिल्यात? चार पुऱ्या राहिल्यात, तीन राहिल्यात. ऍक्च्युली एक पुरी हातामध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे एकच पुरी राहिलेली आहे.
mummy mummy mummy.
तर
मम्मीने आई जिंकली, आई आई जिंकली,
ज्योतीने तर तिचे एकच पुरी,
आई जिंकली.
प्रज्ञाने माघार घेतले, आमच्या सोनबाईने माघार घेतले. अरे रे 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 रे, चला ठीक आहे, तरी पण चालेल.
आता पण सासूबाई.
खूप टफ झाला होता कॉम्पिटिशन, पण आमच्या सुनबाईने थोडी माघार घेतली, सासूबाई ती बाजी मारली. खूप खूप
ती पण संपवायची.
ती पण संपवायची आहे, एक बाकीच आहे, ती पण संपवत आहेत.
एक बाकी आहे, एक बाकी आहे.
पण खरंच खूप टफ कॉम्पिटिशन झालं होतं आणि यांचं खरंच थोडंसंच राहिलं.
मला वाटलं नव्हतं एवढं सगळ्यांनी.
पाणीपुरी लवर आमच्या सुनबाई आज लॉस झाल्यात, हरल्यात, ठीक आहे.
नाही, पण मला नव्हतं वाटत, मला वाटलं
टेन्शन नाही, सेलिब्रेशन मीच घेणार आहे.
बघा, सेलिब्रेशन कोण जिंकलेलं आहे नक्की जे विनर आहेत त्यांना सेलिब्रेशन देतील प्रज्ञा. तर नक्की हे बघा, तुमच्या ज्योतिताईने सगळी जो कोब्या आहे तो भरून घेतलेला, तो सगळा संपवला आहे बघा. आणि यांच्या राहिल्या सध्या ती
तीन. त्यांच्या चार राहिल्या त्या.
बघा काय रडायचं काम चालू आहे, खूप वाईट वाटतं, पण चला ठीक आहे.
सासूबाई जिंकली हो.
खूप छानपैकी हा व्हिडिओ झालाय, खूप छानपैकी खूप मजा आली पाहायला.
माझ्या सासूला लाईक करा, सबस्क्राईब करा, मस्त व्ह्युअर्स होऊन द्या.
आणि येस येस, आता सेलिब्रेशनचं पॅकेट अभिषेक देतील आपले अभिषेक.
नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी. सगळ्यांचे धन्यवाद.
तर अशाच प्रकारे जो विनर आहे तर अभिषेक त्यांना सेलिब्रेशनचं पॅकेट देणार आहे. प्रज्ञा आणि अभिषेक, तुम्ही कृपा करून विनरला पॅकेट द्या.
मुलगा आहे आणि सूनबाई आहे, सगळ्यांना ओळख करून देते. धन्यवाद.
हे आहेत ते माझे पुतणे आणि एक सुनबाई आहेत आणि यात बोलायची गरज नाहीये
आणि
सगळेजण ओळखतात.
तरी सुद्धा.
ही
आणि येस, ही आमची नात आहे आणि खरंच खूप छान वाटलं.
आणि आमची नात आहे.
हे आले, मस्त छानपैकी व्हिडिओ वगैरे बनवला, खूप मजा आली. आणि हा हे बघा सेलिब्रेशन पूर्ण झालेलं आहे.
आणि नक्की सगळ्यांनी बघा व्हिडिओ पूर्ण.
आणि हे बघा आता सेलिब्रेशनचं पाकिट हे करतायत. नक्की थोडं थोडं का फोडून द्या दोघांना.
मस्त टेस्टी होतं, एकदम मस्त पाणीपुरी होती. आम्ही हार जीत नव्हती करत, आम्ही फक्त खायचं काम करत होतो, मस्त रिलॅक्स मध्ये खात होतो. आणि आमच्या सासूबाईंनी एक नंबर घरातच बनवली पाणीपुरी, खूप छान होती, असं टेस्टी होती.
हो, नक्की घरामध्ये बनवा सगळ्यांनी.
मी तिथीच मजा घेत होती आणि मला सासूबाईंनी हरवली.
रेसिपी पण घे ना.
आता मी माझ्या सासूबाईंकडून रेसिपी शिकून घेणार आहे आणि माझ्या नवऱ्याला चारणार आहे.
हा, क्या बात है.
आणि कधीतरी मी माझ्या सासूला आणि सासऱ्यांना घरी बोलून मस्त अशी रेसिपी घेऊन देणार.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप प्रज्ञा, खूप खूप धन्यवाद आणि खूप छान वाटलं.
कोणती खायची कोणती खायची?
आणि हे आलं आहे सेलिब्रेशन जिंकल्या करत तर आमच्या सासूबाई पण खाणारे कोण आहे? आम्ही.
येस, नाही नाही, खूप छान मजा आली. हा व्हिडिओ आमच्या सुनबाईचं पोट खूप भरलेलं आहे.
मी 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 माझ्या सासूबाईचं
ये.
मी चालेल.
दोघी पण एकमेकांना भरवतायत.
जिंकला कोण पहिला?
जो विनर आहे तो आपण दोघे पण जिंकलेले आहेत, काय प्रॉब्लेम नाहीये.
हा,
आणि खूप छानपैकी सेलिब्रेशन झालेलं आहे ह्यांचं पण आणि खूप छान वाटलं. अभिषेक पण घाबरून पळायला लागला, हे बेडरूम मध्ये पळायला लागला. बघा तुम्ही पाहू शकता. चला तर खरंच खूप छान वाटला व्हिडिओ आणि नक्की तुम्ही हे करा आपल्या चॅनलचं.
चॉकलेट संपल्या पण आता तुम्ही उशीर झाला.
ठीक आहे, चॉकलेट बघूया आपण नंतर. तर नक्की हा व्हिडिओ सगळ्यांनी पहा आणि शेअर, सबस्क्राईब आणि नक्की कमेंट करा की
तोपर्यंत आम्ही चॉकलेट खाऊन घेतो. ओके.
येस. चला सगळ्यांना धन्यवाद.
बाय बाय.
बाय बाय. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
जय भीम. जय.